सोलापूर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे विविध भागात पाणी साचले. प्रशासनाकडून तत्काळ मदत कार्य राबवण्यात आले. सोलापूर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक सखल भागात पाणी साचले, नाले भरून वाहू लागले व काही ठिकाणी झाडे पडल्याच्या घटना घडल्या. तसेच जय मल्हार चौक भागातील एका घराची भिंत कोसळली आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका आकुलवार, विभागीय अधिकारी श्याम कन्ना व अन्य संबंधित अधिकाऱ्यांनी पाहणी केली. बाळे येथील संतोषनगरच्या भागातील काही घरांमध्ये पावसाचे पाणी शिरल्याची तक्रार प्राप्त झाली होती. बाळे येथील ढेपे शाळेच्या समोरील हायवेवरील ब्रिजखाली झाडाची ओंडके, कपडे व इतर कचरा अडकल्यामुळे नाल्याची प्रवाह क्षमता कमी झाली व परिणामी पाण्याची पातळी वाढून परिसरात पाणी साचले. बाळे येथील राहुल नगर या भागात देखील पाणी शिरल्याची घटना घडली. बाळे पुणे हायवेच्या खालील नवीन ब्रिजचे काम सुरू असल्यामुळे नाल्याचे नैसर्गिक वाहन अडथळे गेले होते. प्रशासनाने तात्काळ कार्यवाही करत पाण्याचा प्रवाह दुसऱ्या मार्गाने वळवून परिस्थिती नियंत्रणात आणली. संपूर्ण परिस्थितीची पाहणी करून तातडीच्या उपाययोजना करण्यात आल्या. तसेच कल्पनानगर येथे नागरिकांच्या घरांमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने नागरिक त्रस्त झाले होते. मनपाचे आयुक्त तथा नियंत्रण अधिकारी आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेच्या पथकाने जेसीबीच्या साहाय्याने तातडीने पाणी निचऱ्याचे काम केले व रहिवाशांना मोठासा दिलासा दिला. सोलापूर महानगरपालिकेच्या जेंटिंग मशीन्स व रोडिंग टीम 24 तास कार्यरत ठेवण्यात येणार असून नागरिकांनी तात्काळ संपर्क साधण्यासाठी आपत्ती नियंत्रण कक्षाचा वापर करावा. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील नालेसफाई पुन्हा एकदा तात्काळ पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश संबंधित विभागास दिले आहेत. सर्व विभागांनी समन्वय साधत मान्सून कालावधीत अशा आपत्कालीन घटनांना तात्काळ प्रतिसाद देण्यासाठी सज्ज राहण्याचे निर्देश आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले. नागरिकांना आवाहन. सोलापूर महानगरपालिका प्रशासन नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पूर्णपणे सज्ज असून कोणतीही समस्या आल्यास खालील आपत्ती नियंत्रण केंद्रांवर संपर्क साधावा. Phone number 0217 2740335, toll free number 18002331916.